शांत झोप लागण्यासाठी, गाढ झोप लागण्यासाठी आपण या व्हिडिओमध्ये काही टिप्स पाहणार आहोत. या टिप्स पाहण्यासाठी, अशा टिप्स पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. झोपेची वेळ ठरवा. जेव्हा झोपाल त्यावेळची वेळ आणि जेव्हा उठाल त्यावेळची वेळ ही दररोज नियमितपणे एकच असली पाहिजे. दुसरी गोष्ट म्हणजे मित्रांनो, झोपण्याच्या अगोदर अर्धा तास मोबाईल तसेच टीव्हीची स्क्रीन बंद करून ठेवा, म्हणजे तुम्हाला लवकर झोप लागण्यास मदत होईल. संध्याकाळच्या जेवणात हलका आहार घ्या. त्याचप्रमाणे हलक्या आहारानंतर तुम्ही एक ग्लास गरम केलेलं दूध किंवा हळद मिक्स करून कोमट केलेलं दूध हे घेतलं तरी चालेल. रोज सकाळी तुम्ही चालायला जा. चालण्याने मन प्रसन्न होते, शरीरामध्ये एनर्जी येते. त्याचप्रमाणे सकाळच्या टायमिंगला श्वसनाचे नियमित व्यायाम करा. व्यायाम केल्याने तुमच्या शरीराला उजाळा मिळतो. तसेच चहा आणि कॉफीन हे बंद करा. तुमचा ताणतणाव हा सुद्धा कमी करा, म्हणजे शांत झोप लागेल.